श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी तुपातल्या फुलवाती कशा तयार करायच्या ते आज व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा, इथे मी आज कापूस घेतलेला आहे, तो मी पूजा भांडारच्या दुकानातून आणलेला आहे. तुमच्याकडे जर घरचा कापूस असेल तर तो स्वच्छ, त्यातले किडे कचरा सगळा काढून साफ करायचा आणि त्याला थोडंसं पिंजून घ्यायचं. पिंजून घ्यायचं म्हणजे कापूस एकदम सॉफ्ट आणि एकसारखा मिळाला पाहिजे, त्यासाठी कापूस व्यवस्थित पिंजून घ्यायचं, त्याची फुलवात ही व्यवस्थित तयार होते. त्यासाठी मी थोडंसं आपल्या हाताला दूधही बोटांना लावून घेणार आहे. बघा, इथे मी थोडासा कापूस घेतलेला आहे. तुम्हाला मोठी वात बनवायची असेल तर तुम्ही मोठीही बनवू शकता आणि छोटी वात बनवायची तर छोटी वातही तुम्ही इथे बनवू शकता. बघा, इथे मी थोडासा कापूस घेतलेला आहे आणि त्याचं वरचं टोक थोडासा कापूस घेऊन दोन्ही हाताने मी त्याला पीळ देते. तुमच्याकडून जर पीळ नसेल पडत तर थोडंसं दोन्ही बोटांना दूध लावून घ्यायचं आणि मग पीळ पाडायचा. एकदम सहज आणि हलक्या हाताने पीळ पडतो. याची वात जर छोटी वाटत असेल तुम्हाला तर अजून थोडासा कापूस घ्यायचा आणि त्याला कापूस लावून छान परत पीळ द्यायचा. बघा, एकदम छान आणि सुंदर वात तयार झालेली आहे. बघा, मी तुम्हाला अजून एक फुलवात बनवून दाखवते. इथे कापूस घेतलेला आहे, थोडी मोठी दाखवते बनवून तुम्हाला. इथे कापूस घेतला, त्याला थोडासा गोल गोल बनवलं आणि त्याचा थोडासा भाग हा वरती ओढून घ्यायचा आणि त्याला पीळ द्यायचा. पीळ देताना बघा, मी त्याला एकदम जोरात पीळ देतीये. तुम्हाला जर वात जर छोटी वाटत असेल, मोठी वात बनवायची असेल तर थोडासा त्याच्यात अजून थोडासा कापूस घालून तुम्ही त्याला पीळ देऊ शकता. पीळ जर पडत नसेल व्यवस्थित तुमच्याकडून तर थोडंसं तुम्ही दूध बोटांना लावून त्याला एकदम छान असा पीळ पाडून घ्यायचा. बघा, एकदम सुंदर अशी फुलवात इथे तयार झालेली आहे. खूप पटापट अशा फुलवाती तयार करता येतात. आता ही फुलवात आपली इथे तयार झालेली आहे. आता यासाठी हे फुलवात भिजवण्यासाठी इथे आपण गावरान तूप घेऊया. इथे मी छान अशा फुलवाती तयार करून घेतलेल्या आहे. बघा, एकदम छान अशा फुलवाती तयार झालेल्या आहे. इथे मी गावरान तूप घेतलेलं आहे, गावठी म्हणजेच गाईचं तूप घेतलेलं आहे आणि ते थोडंसं गरम करून घेतलं आणि वात यामध्ये भिजवून एका कोपऱ्याला इथे ताटामध्ये ठेवलेलं आहे. शक्यतो हे ताट स्टीलचंच घ्यायचं, प्लास्टिकचं ताट घेतलं तर ते व्यवस्थित चिटकून बसेल त्यासाठी इथे स्टीलचीच प्लेट घ्यायची. बघा, एकदम छान अशा वाती तयार झालेल्या आहे. साधारण या वाती 1 ते 1.5 तास असंच ठेवायचं आणि तुम्हाला जर लवकर काढून घ्यायचं असेल तर या प्लेटला तुपातल्या वातींना जरा वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवा आणि मग नंतर तुम्ही त्या एकदम छान सेट झालेल्या असतील. इथे छान अशा फुलवाती मी तुपामध्ये भिजून घेतलेल्या आहे. जरा वेळासाठी मी याला वरतीच ठेवणार आहे. तुम्हाला जर फ्रीजमध्ये ठेवायचं तर तुम्ही साधारण अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवू शकता. इथे छान आपल्या अशा फुलवाती तयार झालेल्या आहे. बघा, खूप सुंदर अशा तुपाच्या फुलवाती तयार झालेल्या आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
तो नको करना.